काल धाराशिव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये जे काय पोलिसांकडून लाठीचार्ज झाला त्यामागे नेमकं काय कारण होतं? कारण पोलिसांकडून दगडफेक झाली असं सांगण्यात येत आहे, मात्र आयोजकांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्या अगोदर नेमकं काय परिस्थिती झाली ती आपल्यासोबत काल जी काय मिरवणूक आहे त्याचे आयोजक आपल्यासोबत आहेत. मला सांगा एकंदरीत नेमकं ते कालची परिस्थिती काय होती?
आम्ही टेस्टिंग चालू होती डॉल्बीची. टेस्टिंग चालू असताना अचानक आले पोलीस, आले आणि डायरेक्ट त्यांनी त्याच्यावर अटॅक केला. त्या मिक्सर फोडलं, त्याचं रेडिएटर फोडलं, त्या डॉल्बीवाल्याला मारलं, त्याचा मोबाईल फोडला. आम्ही त्यांना फक्त आम्ही भांडलो का, कुठल्या तत्वावर भांडलो? तुम्हाला मारायचा अधिकार नाही, भांडायचा अधिकार नाही, त्याला तुम्ही नेऊन जाऊन जप्त करू शकता. जप्त का केलं नाही? आम्ही त्यांना भांडतो, त्याची नुकसान भरपाई कोण देणार? यासाठी आम्ही तिथं बसून होतो, बैठक मारून होतो. येऊन साहेब आले, त्यांनी हारबीर घातला, पूजा बिजा केली, डायरेक्ट मारायला चालू केलं. आणि विशेष म्हणजे त्यांनी आमची लायकी काढली. राठोड साहेब म्हणून ते म्हणले तुमची लायकी नाही म्हणले मिरवणूक काढायची.
नेमकं काय म्हटले ते? काल झालं होतं. त्यानंतर SPनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की आयोजकांकडूनच दगडफेक झाली होती आणि आयोजकांकडूनच पोलिसांना शिवीगाळ देखील झाली. नेमकं यावर काय मत आहे?
तसं काही झालं नव्हतं की डायरेक्ट त्यांनी लाठी हल्ला चालू केला. कुठल्याही दगडफेकीचा जर व्हिडिओ असेल तर त्यांनी आम्हाला पुरावा दाखवावा. कुणाच्याही हातात दगड नव्हता, कोणीही काय नाही. पूर्ण सर्व जे कार्यकर्ते आहेत सन्मित्र समाज तरुण मंडळाचे, हे शांततापूर्वक आंदोलन करत होते. आणि अजून एक दुसरी गोष्ट, आज मी या माध्यमातून SP साहेबांची जी पोलीस अधीक्षक साहेब आहेत त्यांची जी बाईट बघितली की त्यांनी असं म्हणतात की हा परवाना नव्हता. आम्ही मागील 3 दिवसापासून परवान्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारत होतो आणि आम्हाला त्यांनी वारंवार सांगत होते की तुमची मिरवणूक चालू चालू नंतर आम्ही तुम्हाला परवाना जागेवर पोच करू. आणि जरी त्यांना जर हे वाटत असेल आम्हाला परवाना नाही तर त्यांनी त्यांच्या पोलीस स्टेशनचे CCTV कॅमेरे चेक करावे की आम्ही परवान्यासाठी 3 दिवस झालं पाठपुरावा करत होतो आणि आम्ही दरवर्षी परवाना काढत होतो आणि यावर्षीही परवाना काढलेला आहे आम्ही. आणि जो हल्ला झालेला आहे हा अमानुष आहे. कुठल्या समाजाबद्दल मला बोलायचं नाही किंवा कुठल्या ह्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त संभाजी महाराज जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो किंवा गणेशोत्सव असो, ह्या मंडळाच्या मिरवणुका ज्यावेळेस चालू होतात त्यावेळेस प्रत्येक मिरवणुकीमध्ये असं दहशतीचं वातावरण असतंय की कार्यकर्ते कमी आणि पोलीस प्रशासन जास्त असतंय. त्याच्यामुळे ही काय नेमकं भानगड आहे. आणि इतर जर मिरवणुका बघायला गेल्या तर कोणीही नसतंय, कुठली बाधा नसते, कुठल्या आवाजाचं लिमिटेशन नसतंय, काही नसतंय. मागच एक गेल्या महिन्यामध्ये एक महापुरुषाची जयंती झाली, त्यावेळेस तर असे DJ होते की पूर्ण गाव घुमत होतं. त्यावेळेस कधी काय झालेलं हे आढळलं नाही. आणि ऐन छत्रपती संभाजी जयंती दिवशी कुठलंही काही कारण नसताना निरापराध जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अमानुषपणे लाठी हल्ला केलेला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 आमचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत.
तुमची मागणी काय असणार आहे यापुढे?
आम्ही आज निवेदन जे दिलेलं आहे ते आम्ही निवेदन दिलं आहे जे काय दोषी आहेत. काल सुद्धा ज्या सुरुवातीपासूनचे जे दोषी आहेत की ज्यांनी आल्या आल्या त्या डॉल जे डीजेवाल्याचं जे काय नुकसान केलं ते तर एक 2-3 कर्मचारी आणि काल जे मूळ सूत्रधार कारणीभूत असणारे DYSP Swapnil Rathod यांनी दुसरी वेळेस आहे आमच्या मंडळावर ही अशी कारवाई करायची की जाणून बुजून त्यांनी जे लाठी हल्ला केला आहे त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे, त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे. आणि आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आजपासून त्यांनी चौकशी करणार आहेत. जोपर्यंत त्यांची चौकशी चालू आहे आमची अशी मागणी आहे की त्यांना तोपर्यंत त्यांच्याकडनं त्यांचा जो चार्ज आहे तो चार्ज काढून घ्यावा, कारण त्यांनी त्यांच्या चार्जवर असताना जर चौकशी चालू असेल तर त्यांचा हस्तक्षेप होऊन दबाव येऊन निष्पक्ष चौकशी होणार नाही. आणि आमच्या जी इतर संघटना आहेत आम्हाला जी सपोर्ट करणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळा असो, मराठा महासंघ असो किंवा इतर जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी आम्हाला असंच अशा त्या सोमवारपर्यंत जर यांनी ठोस निर्णय घेतला नाही निलंबनाचा तर सोमवारनंतर अजून तीव्र प्रकारचं असं आंदोलन करून बेमुदत धाराशिव शहर बंद हे केले जाईल.
नक्कीच हे होते आयोजक. काल रात्री जी काही घटना झाली त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. धाराशिव शहरातील काही जी काही DYSP स्पॉटला पोहोचले त्यांच्याकडून जे काही लाठीचार्ज झाला त्याच्या निषेधार्थ आता धाराशिव शहरामध्ये आज देखील निवेदनं दिलेली आहेत, SPकडे देखील निवेदन गेलेले आहेत. त्यानंतर आता नेमकं पोलीस प्रशासन अशा अधिकाऱ्यांवर नेमकं काय कारवाई करणार याकडे देखील लक्ष राहिलेलं आहे.